उत्तर महाराष्ट्रासाठी एक खुशखबर आहे. जळगावमध्ये वैद्यकीय, दंत, आयुर्वेदिक, होमिओपॅथिक महाविद्यालयाची निर्मिती करण्यात येणार आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांनी Mumbai तल्या पत्रकार परिषदेत यासंदर्भातली माहिती दिली. नंदुरबारमध्ये आयोजित करण्यात येणाऱ्या महाआरोग्य शिबिरासंदर्भात माहिती देण्यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. 30 एप्रिलला नंदुरबारमधील मोदी मैदानावरती महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलंय, ज्यामध्ये 1.5 लाखांपेक्षा जास्त नागरिक सहभागी होणार असल्याची शक्यता गिरीश महाजन यांनी व्यक्त केली आहे.
जळगावमध्ये medical हब या ठिकाणी सुरू करण्याच्या संदर्भामध्ये आज कॅबिनेटमध्ये या ठिकाणी निर्णय झालेला आहे. जवळपास 1250 कोटी रुपये आणि 60 लक्ष रुपये या सर्व medical हबसाठी या ठिकाणी लागणार आहेत आणि जवळपास 400 जागा मग त्या medical कॉलेजच्या आहेत, डेंटलच्या आहेत, नर्सिंगच्या आहेत, फिजिओथेरपीच्या आहेत आणि हा सगळा medical हब एकाच ठिकाणी तयार करून या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये खरं म्हणजे फक्त धुळ्यालाच medical कॉलेज त्या ठिकाणी आहे, परंतु आता जळगाव जिल्ह्यामध्ये हे medical हब या ठिकाणी तयार होणार आहे. याला 1250 कोटी रुपये खर्च लागणार आहेत आणि याला लागणारी जी जागा आहे ती अतिरिक्त जागा अजून धरून जवळपास 56 हेक्टर जागा जळगावच्या नजीक 3 किलोमीटरवर आम्ही या ठिकाणी संपादित केलेली आहे.
उत्तर महाराष्ट्रासाठी खरंच ही खुशखबर आहे.